चला आज आपण काय करणार आहेत बघा, मस्तपैकी हे मटणाचं कालवण एकदम झटपट असं झणझणीत एकदम तर्रीदार रश्श्यावालं आणि ज्वारीची भाकरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम भन्नाट रेसिपी होणार आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी माझा भाऊ आलेला आहे, त्यासाठी मस्तपैकी 1.5 किलो मटण आणलेलं आहे आणि छान आता ह्याची मी तुम्हाला मटणाचं कालवण करून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीनं. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मटण आपण छान 2-3 पाण्याने एकदम स्वच्छ धुतलेलं आहे. तर आता याला हळद मीठ लावून घेणार आहे. चांगलं 1-1.5 चमचा आपण हळद टाकली आणि नंतर आपण हे खडे मीठ घेतलेलं आहे, अंदाजानेच घेतलं आहे मी, साधारणतः 1.5 चमचा असणार आहे. तर याला आपण चांगलं हे करून घेऊ, असं थोडंसं टॅप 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 करून घ्यायचं, म्हणजे सगळे आपल्या पीसला लागलं जाईल. तर एकदम आपलं फक्त साधं नॉर्मल आपण वाटण करणार आहे कांदा खोबऱ्याचं, ते करून मी आणि आमचं काळं तिखट वापरून फक्त करणार आहे. तर आपण हे आता हळद मीठ लावून घेतले, ह्याला काय मी भिजू देणार नाही काय नाही, झटपट मला बनवायचं आहे. तर आता लगेचच मी घाईघाईमध्ये हा व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी खास. कधी घाई असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच बनवून बघा, एकदम छान मटणाचं कालवण झणझणीत असं आपण करणार आहे. तर आता हळद मीठ लावून झाले, आता कुकरमध्ये आपण ह्याला शिजायला टाकू. तर इकडे आपण कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे, जे की आपण ह्याच्यामध्ये कॅटलीमध्ये असते ना त्या 3 पळ्या टाकलेल्या आहेत, भाजीच्या नाही. तर आता तेल छान गरम झालं, एक वाटी भरून आपण असा जाडसर कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आणि चांगला याला 2 मिनिट आपण परतून घ्यायचं. याला कुकरमध्ये बनवते किंवा घाईघाईनं बनवते तर आपलं काही मटणाचं कालवण असं काही त्याच्या चवीमध्ये फरक पडणार नाही बरं का. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं, आणि प्रत्येक घरात कधी ना कधी अशी घाई असतेच, तर तुम्ही घाईच्या वेळेस सुद्धा तुम्ही असं करून बघा. कुकरमध्ये शिजवून पण एक कुकरमध्ये जरी शिजवलं तरी त्याला पातेल्यामध्ये शिजवल्याची जी चव आहे ते मिळण्यासाठी आपण काय करणार आहेत, अगोदर थोडा वेळ जे स्टेप करणार आहेत त्या तुम्ही नक्की बघा आणि तशा पद्धतीनं करून बघा, एकदम बघा छान होतं आपलं मटणाचं कालवण. तर आता ह्याला 2 मिनिट आपण परतून घेऊ. तर कांदा आपला छान एकदम परतून झाला आहे, 2 ते 3 मिनिट परतून झाला आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये जे हळद मीठ लावलेलं मटण आहे ते आपण टाकू.
आणि छान परतून घ्यायचे. चांगलं 5 ते 10 मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यायचं याला, जे की याच्या अंगचं ह्याला पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला ह्याला कंटिन्यू फुल फ्लेमवर एकदम चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मंडळी, बरेच जण मला विचारतात की म्हणजे तुमचं म्हणजे काळं तिखट खूप छान आहे, बरेच जण ऑर्डर करतात. तर तुम्हाला पण जर मी वापरते ते काळं तिखट आमच्या खास मराठवाड्याचं बीड साईडचं काळं तिखट, काळा मसाला किंवा मग येसूर हा प्रकार फक्त आमच्या इकडं बीडकडेच वापरला जातो. ते पण जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करा. अतिशय चविष्ट आणि अतिशय चांगलं आहे. एकदम आपण ताज्या पद्धतीनं मिरची कांडोपूर जाऊन स्वतः मी जाऊन ते कुटून आणते, गिरणीमध्ये दळून वगैरे आणत नाही. तर तुम्ही ऑर्डर करा, मी तुम्हाला नंबर देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी माझ्याकडे कोणते कोणते मसाले आहेत काय ते सगळे मी तिथं दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आता बघा पाणी छान आता याला सुटलेलं आहे, चांगलं 10 मिनिट झालेलं आहे परतून. तर या वेळेला आपण काय करू, त्याच्यामध्ये टाकणार आहे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, असे जाडसर कापून घेतलेले आहेत, गावरान टोमॅटो घेतले, हे आपण टाकून घेऊ. आणि नंतर आल्या लसणाची ही पेस्ट घेतलेली आहे मी करून. तर याच्यातलं ना मी घेतलेले आहेत 2 मोठे गड्डे लसणाचे आणि 2 इंच आल्याचा तुकडा, थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर आपण हे सगळं 2 ते 3 चमचे होईल हे आपण पूर्ण टाकून घेऊ आणि एकदम थोडंसं आपण हे फोडणीसाठी ठेवणार आहे, जे की आपण कालवणाला फोडणी देणार आहेत ना ती. तर हे टाकल्यावर आता परत आपण आणखी छान परतून घेणार आहे. आणि माझं आता चाललंय तुमच्याशी गप्पा मारत, तुम्ही म्हणाल काय बोर करते, पण मी सांगते तुम्हाला कमेंटमध्ये जे अनुभव येतात ते सांगते की बरेच जण असं मसाले ऑर्डर केले ना की नंतर मला असं कमेंट करून सांगतात, ताई आम्ही ह्याचं कालवण केलं, खूप छान भाजी, व्हेजच्या पण भाज्या खूप छान होतात, इतकं भारी वाटतं ना की विचारताच हे नाही. आपण जे काही कष्ट केलेलं आहे ना त्याचं एकदम असं फळ मिळाल्यासारखं वाटतं मला. तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा आणि ऑर्डर करून तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला.
तर आपण आता याच्यावरती ठेवून देऊ. हे जे आपण टोपलं मटण धुवून घेतलं होतं ना, तेच टोपलं ठेवलेलं आहे. तर याच्यावर आपण आता टाकणार आहे पाणी, गरम व्हायला पाणी ठेवणार आहे. कंप्लीट एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे, कारण 1.5 किलो मटण आहे, त्याच्यामुळं आपल्याला एवढं पाणी लागणारच. छान मटण मऊसूत शिजायचं झालं तर. तर आता ह्याला गरम होऊ देऊ आपण. तर आता पाणी गरम झालेलं आहे, छान वाफा यायला लागलेल्या आहेत आपल्या. तर आता हे बाजूला काढून ठेवू आणि परत एकदा मी ह्याला छान मिक्स करून घेते. बघा किती पाणी सुटलं आहे आता, तर मस्त एकदम आल्या लसणाचा छान सुगंध सुटलेला आहे. आता या वेळेला आपण कच्ची कोथिंबीर टाकणार आहे, वाटलेली नाही, न वाटता अशीच आपली. आणि हे पण छान मिक्स करून घेते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे जे पाणी ठेवलं होतं ना, ते पाणी टाकून घेऊ आणि छान ह्याला उकळी येऊ देऊ आपण. आणि उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून शिट्टी करून घेणार आहे. तर आता उकळी आली आहे, तर आपण आता लावू कुकरचं झाकण. आणि आपल्याला याच्यावर फुल फ्लेमवरती फास्ट गॅसवर आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस कमी करायचा आहे, नंतर एक शिट्टी करून घ्यायची. तर आता हे कुकर मी दुसऱ्या साईडला जरा शिफ्ट करते, कारण आपल्याला इथं वाटणसाठी कांदा वगैरे भाजून घ्यायचा आहे. आणि आता हे अशी पद्धतीनं आपल्याला जाळी ठेवायची आणि मध्यम आकाराचे 3 कांदे आपल्याला हे असं मध्ये थोडंसं चीर देऊन भाजून घ्यायचे आहेत. छान एकदम खमंग असे भाजून घ्यायचे हे अशा पद्धतीनं. आणि हे खोबऱ्याचं आपला एवढी खोबऱ्याची वाटी आहे, ही पण आपण साईडला ठेवून देऊ आणि ही पण भाजून घेऊ. तर हे खोबरं आपलं छान भाजलेलं आहे बघा, अशा पद्धतीनं चांगलं भाजून घ्यायचं. हे बाजूला काढून घेऊ. खोबरं लवकर भाजतं आणि कांद्याला थोडासा वेळ लागतो. तर आपण आता याला थोडंसं दुसऱ्या बाजूनं ठेवणार आहे. दुसऱ्या बाजूनं आपण याला भाजून घेऊ. खालची बाजू झाली. तर आता कांदे पण आपले छान भाजलेले आहेत. तर आपण कांदे पण काढून घेऊ थंड होण्यासाठी. आणि इकडं आपल्याला ह्या गॅसवर गरम पाणी ठेवायचं आहे. तर आता आपलं खोबरं थंड झालेलं आहे, याचे तुकडे करून घेते आणि ह्याचं पण थोडेसे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरला वाटायला सोपं जाईल.
हे अशा वाफा निघतात ना, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला थंड होण्यासाठी मिक्सरमध्ये वाटायला सोपं जावं म्हणून हे थोडंसं आपण कांदा जे भाजलेला आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. मोठे मोठेच तुकडे करायचे, वाटले जातात. हे अशा पद्धतीनं आपण तुकडे करून घेतले. तर आता हे टाकू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे. आलं लसूण वाटलेलं आहे याच्यामध्येच टाकून घेऊ आपण. आणि अगोदर कोरडंच फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला वाटणार आहे. तर आता कुकर पण आपलं थंड झाला आहे, मसाला पण आपला वाटून झाला आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. तर आता बघू आपण उघडून. तर छान मटण आपलं शिजलेलं आहे एकदम. याच्या हड्डीचं पीस बाजूला झालं की समजून घ्यायचं शिजलं आहे आपलं मटण म्हणून. तर आता हे जे जास्तीचं पाणी मी टाकलं होतं सुरुवातीला, तर हे थोडंसं मी अळणी पाणी काढणार आहे. छोटे मुलं आहेत माझ्या घरामध्ये, त्यांच्यासाठी थोडंसं काढते. हे आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आता याला फोडणी देऊन घेऊ. हे बाकीचं आपण काढून घेतलेलं आहे एका टोपल्यामध्ये. तर आता आपण पातेलं ठेवलं, याच्यामध्ये आपण 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता जे आपलं हे उरलेलं आल्या लसणाचं थोडंसं पेस्ट ठेवली होती ती टाकून घेऊ आपण. आणि छान जरा खमंग सुगंध सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. आणि हो, एक सांगायचं म्हणजे बरेच जण माझे जे व्ह्युअर्स आहेत, जे माझे भाऊ बहीण आहेत, ते मला ना हे करतात की म्हणजे लांबून असे ऑर्डर करतात की ताई आम्हाला हे रेसिपी घरी खायला मिळेल का, म्हणजे तुम्ही मटणाचं कालवण वगैरे आम्हाला पार्सल देऊ शकता का असं म्हणून. पण मी सगळ्यांची एकदम नम्रपणे माफी मागते, कारण लांब मी पोचवू शकत नाही. तुम्ही आंबेजोगाईच्या जवळ असाल, आंबेजोगाई नंतर जिल्हा बीड याच्या आसपास असाल राहायला 10 किलोमीटरच्या आसपास, तर मी तुम्हाला नक्कीच पाठवून देईन. मटणाचा कालवण असो, चिकन रस्सा असो, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी काही जरी असलं तर मी तुम्हाला पाठवून देईन. किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही ऑर्डर करा, पण लांबच्या ह्याला नाही जमणार. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे मसाला. हा आपला घरगुती मसाला जो की मी विकते, आणि हा काळा मसाला, हे 2 मसाले आपले स्पेशल आहेत. हे घेतलेला आहे मी 4 चमचे आणि हे घेतलेला आहे 1.5 चमचा काळा मसाला आणि काळं तिखट. तर हे आपण परतून घेऊ छान तेलामध्ये एकदम.
आणि असा फेस आला की लगेचच आपण जे हे वाटण केलेलं होतं हे वाटण टाकून घेऊ आणि याला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण याच्यामध्ये हे जे आळणी पाणी आहे ते आळणी पाणी टाकू, म्हणजे आपले तिखट जळणार नाही. तर मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे. तर छान आता मसाला परतून झालेला आहे. आणि या वेळेला आपण टाकून घेऊ याच्यामध्ये हे शिजवलेलं जे मटण आहे ते टाकून देऊ. आणि आता मी पातळ करणार आहे भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी. तर आणखी थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकणार आहे भाकरी कुस्करून खाण्यासाठी. तर आता आपला एका साईडला सुनबाई भाकरी पण करते, ते पण दाखवते मी. तर हा झाला आपला झणझणीत असा मटणाचा रस्सा. मस्त आता याला उकळी येऊ देऊ आपण आणि लगेच जेवायला घ्यायचं आहे गरम गरम. आणि आपण शिजवते वेळेसच मीठ टाकलेलं होतं, तर नंतर आपण जवळजवळ तांब्या दीड तांब्या आपण रस्सा केलेला आहे. तर हे आता परत आणखी आपण चवीनुसार मीठ टाकून देऊ. कलर बघा किती सुंदर आला आहे का नाही, एकदम मस्त, एकदम तोंडाला पाणी सुटण्यासारखं. अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही, छान होते मटणाचं कालवण. इकडे बघा आपल्या भाकरी पण झालेल्या आहेत. मस्त 5-6 जणांचा एकदम स्वयंपाक छान बनवून झालेला आहे. तर आता आपण ताट करून घेणार आहे. बघा छान कड आली आहे का नाही, एकदम मस्त आणि एकदम छान दाटसर आपलं रस्सा तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि वरतून टाकून देऊ आपण कोथिंबीर. किती मस्त आलाय कट आहे का नाही, एकदम झणझणीत आपलं मटणाचं कालवण एकदम भारी. बघितल्याबरोबर भूक लागली पाहिजे. तर आपण ताट करू आता. हे झालं आपलं मस्त ताट केलेलं आहे. मस्त लिंबू पिळायचा, कांदा घ्यायचा आणि ज्वारीची भाकरी मस्त वरपून वरपून खायची, एकदम मजा येते. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणेच माझ्या या पण व्हिडिओला छान एकदम प्रतिसाद द्या. Thank you.